आज आपण आपल्या बी टी एस साठी स्पर्धा परीक्षेसाठी कोणत्याही उपयोगी येणारा घटक आहे भाषा विषयाचा काळ.
काळ.
एकूण तीन प्रकारचे आहेत. किती प्रकार आहेत काळाचे? जे आप-, आपल्याला जे विचारले जातात ते बघा भाषा विषयामध्ये
तीन. अभ्यास केला.
केला. बघा मी हे तीन वाक्य लिहिले लिहिले मोठ्या नावाचा मी अभ्यास करते, मी अभ्यास करणार.
हो. मी अभ्यास करते. मी अभ्यास करणार.
आता बघा बरं काय वाटतं तुम्हाला, हे बदल आहे का तिन्ही वाक्यामध्ये?
हो हो.
बदल आहे. यावरून सांगा बरं काय कळतं तुम्हाला? हे वाक्य वाचल्यानंतर तुम्हाला काय समजतं?
मी अभ्यास करत आहे.
मी अभ्यास कर
आत्ता करत आहे, बरोबर आहे. म्हणजे मी अभ्यास करते. आता आता दुसरं वाक्य वाचा,
मी अभ्यास
मी अभ्यास करणार.
वाचा मी अभ्यास करणार.
करणार.
आता या वाक्यावरून तुम्हाला काय कळालं
मी अभ्यास
अभ्यास करणार.
सांगा ना, काय कळालं?
मी अभ्यास करणार.
आत्ता करणार,
मी नाही, पुन्हा करणार.
पुन्हा करणार, बरोबर आहे. म्हणजे मी आता अभ्यास कर-, करणं सुरू आहे का? नाही.
नाही.
म्हणजे मी अभ्यास करणार, पुन्हा करीन, नंतर करीन, उद्या करीन, परवा करेन किंवा अजून कधी करेन, असा त्या वाक्याचा मानवी अर्थ होतो. आता तिसरं वाक्य वाचा, सायली दुसरं वाक्य वाचा.
मी अभ्यास केला. मी अभ्यास केला.
मी अभ्यास केला. सांगा मला या वाक्यावरून तुम्हाला काय कळालं?
मी मगाशीच अभ्यास.
हा, म्हणजे मी मगाशीच अभ्यास केला किंवा मी यापूर्वीच अभ्यास संपला माझा करून, बरोबर आहे. मी होमवर्क दिला, घरचा अभ्यास दिला की तुम्ही करता की नाही? मग आईने तुम्हाला विचारलं की अगं अमृता तुझा अभ्यास झालाय का, तर तू काय म्हणणार?
हो.
मी अभ्यास केला, माझा अभ्यास करून झाला.
केला. झाला.
म्हणजे हे मागं होऊन गेलेली क्रिया करते म्हणजे सध्या चालू, हे म्हणजे करणार म्हणजे
पुन्हा पुन्हा पुढे
पुढे करणार, आणि केला म्हणजे मागेच झाला, मागे झाला.
झाला. झाला.
म्हणजे बघा नीट जर समजून घेतलं आपण तर आपल्याला या क्रियापदावरून या वाक्याचा वेगवेगळा अर्थ आपल्याला कळाला. कशावरून? आता मी अभ्यास, मी अभ्यास, मी अभ्यास तर सेमच आहे, काही वेगळं आहे का? या शेवटच्या शब्दावर वाचा.
करते, करणार, केला.
हे तीन शब्द वेगवेगळे आहेत आणि तेच हे शब्द आपल्याला काळ सांगतात, बरोबर आहे.
काय?
याचा अर्थ चालू आहे क्रिया, याचा अर्थ आहे पुढे होणार आहे, आणि याचा अर्थ आहे मागेच पूर्ण झाली. म्हणजे बघा आता नीट लक्ष द्यायचं, जेव्हा क्रिया चालू असते, मी अभ्यास करते, मी अभ्यास करत आहे, मी अभ्यास पूर्ण करत आहे, आहे, करते, खेळते, उड्या मारते, जेवते, खाते, बोलते. हा काळ काय झाला?
वर्तमान काळ.
वर्तमान काळ. म्हणा मोठ्याने.
वर्तमान काळ.
खाते, करते, उड्या मारते, झोपते, मारते, रडते, हे सगळं काय दाखवते क्रिया?
वर्तमान काळ.
वर्तमान काळ. ती क्रिया काय होणार आहे? पुढे होणार आहे. मी अभ्यास करणार, मी जेवण करणार, मी अभ्यास, मी मैत्रिणी बरोबर, मी उड्या, म्हणजे हा पुढे येणारा काळ आहे.
करणार. करणार. खेळणार. मारणार.
वाचा बरं, भविष्य काळ. कोणता काळ?
भविष्यकाळ.
पुढे येणारा काळ कोणता मग?
भविष्यकाळ.
आता हे बघा बरं, केला, मी अभ्यास केला, याच्यावरून तुम्हाला काय कळालं? मी अभ्यास पूर्ण केला अगोदरच. मग आता असं वाक्य सांगायचं, मी जेवण केले, मी वर्ग स्वच्छ केला, मी दप्तर धुतले, मागेच धुतले, बरोबर आहे. मी शेतावर गेले. म्हणजे जो मागे होऊन गेलेला आहे काळ किंवा ती क्रिया अगोदरच पूर्ण झालेली आहे त्याला म्हणायचं, वाचा बरं, काय म्हणायचं? भूतकाळ. हे आपल्या सध्या स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे महत्वाचे तीन काळ. वाचा,
वर्तमान काळ.
वर्तमान काळ, भविष्य काळ, भूतकाळ. आता पुन्हा एकदा लक्षात घेऊ, जो चालू काळ आहे तो कोणता? मोठ्यानं म्हणा.
वर्तमान काळ.
जो पुढे येणार आहे तो सांगा कोणता काळ?
भविष्यकाळ.
आणि जो मागेच होऊन गेलाय तो कोणता काळ?
भूतकाळ.
भूतकाळ. म्हणजे काळाचे आपल्याला सध्या महत्वाचे जे मुख्य तीन प्रकार आहेत ते कोणते आहेत? नंबर एक सांगा,
वर्तमान काळ.
जो जो चालू आहे. हा, दुसरा सांगा, जो पुढे घडणार आहे तो.
भविष्यकाळ.
छान, पुढे येणारा काळ किंवा पुढे क्रिया घडणार असेल तर तो काळ भविष्य काळ. आणि क्रिया मागेच घडून गेली असेल तर छान, कोणता काळ?
भूतकाळ. भूतकाळ.
शाबास. हे तीन काळाचे प्रमुख प्रकार आहेत आणि वाक्यावरून आपल्याला तो काळ कळतो. आता आपण त्याच्यावरचा स्वाध्याय सोडवणार आहोत. छान, तुम्हाला शाबासकीची टाळी घेऊयात. शाबास शाबास म्हणा, शाबास शाबास, शाबास शाबास. छान.